भारतीयांच्या ब्रिटिश राजच्या विरोधातील स्वातंत्र्य संग्रामातील महान स्वातंत्र्य सेनानी, थोर देशभक्त आणि आझाद हिंद सेनेचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आज 23 जानेवारी 2024 रोजी त्यांच्या 127व्या जयंती दिवशी विनम्र अभिवादन. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म एका श्रीमंत बंगाली परिवारात आजच्या भारतातील ओरिसा राज्यात कटक येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव श्री जानकीनाथ बोस आणि आईचे नाव प्रभावती बोस होते. सुरुवातीला ब्रिटिश इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतल्यानंतर महाविद्यालयानंतर त्यांना भारतीय नागरी सेवा परीक्षा देण्यासाठी इंग्लंडला पाठवण्यात आले. महत्त्वाच्या पहिल्या परीक्षेत ते प्रथम श्रेणीचे गुण प्राप्त करून पास झाले, परंतु अंतिम परीक्षा न देता त्यांनी स्वतःला भारतीय स्वातंत्र्य चळवळीत झोकून दिले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणे हेच त्यांनी आपले ध्येय मानले. 1921 मध्ये इंग्लंडवरून भारतात परतल्यानंतर बोस महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखालील आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोबतच्या स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले. त्यांनी जवाहरलाल नेहरू यांच्या पाठोपाठ काँग्रेसमधील एका गटाचे नेतृत्व केले जे घटनात्मक सुधारणांना कमी आणि समाजवादासाठी अधिक खुले होते. बोस 1938 मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष बनले होते. 1939 मध्ये काँग्रेस अध्यक्षपदी पुन्हा निवडून आल्यावर नेताजी सुभाषचंद्र आणि गांधींसह काँग्रेस नेत्यांमध्ये काही कारणांवरून मतभेद निर्माण झाले. बोस यांच्या अहिंसेच्या बद्दलच्या विचारांवरून काँग्रेस नेतृत्वात अस्वस्थता वाढली होती. सुभाषचंद्र बोस हे आक्रमक विचारांचे क्रांतिकारक होते. नंतर सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. एप्रिल 1941 साली नेताजी सुभाषचंद्र बोस हिटलरच्या नाझी जर्मनीला गेले. तेथील हिटलरच्या नेतृत्वाने भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनपेक्षित परंतु विषम सहानुभूती दाखवली. जर्मनीतील बर्लिन शहरामध्ये भारत देश ब्रिटिश सत्तेतून स्वतंत्र करण्यासाठी फ्री इंडिया सेंटर उघडण्यात आले होते आणि त्यासाठी त्यावेळच्या हिटलरच्या नाझी जर्मन सरकारने निधी उपलब्ध करून दिला होता. जर्मन सेनानी एरविन रोमेलच्या आफ्रिका कॉर्प्स सेनेने पकडलेल्या 3000 सशक्त भारतीय युद्धकैद्यांची नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखालील भारतीय स्वतंत्रता सेना अथवा फ्री इंडिया लीजनमध्ये सैनिक म्हणून भरती करण्यात आली होती. हे 3000 भारतीय युद्धकैदी जर्मन सेनेने दुसऱ्या महायुद्धात पकडले होते.
जरी जर्मनीच्या मुख्य उद्दिष्टाविषयी स्पष्टता नसली तरी हिटलरच्या नाझी जर्मन सरकारने गुप्तपणे सन 1941 मध्ये ब्रिटिशांच्या सत्तेखाली असणाऱ्या भारतावर आक्रमण करून भारत देश स्वतंत्र करण्याचा निर्णायकपणे विचार केला होता. 1942 सालच्या वसंत ऋतूपर्यंत जर्मन सैन्य दुसऱ्या महायुद्धात रशियामध्ये अडकले आणि नेताजी सुभाषचंद्र बोस आग्नेय आशियामध्ये जाण्यास उत्सुक झाले. तिथे जपानने दुसऱ्या महायुद्धात नुकतेच पटापट विजय मिळवले होते. नेताजी सुभाषचंद्र बोस आणि एडॉल्फ हिटलर यांची एक मीटिंग 1942 सालच्या मे महिन्याच्या उत्तरार्धात झाली होती. या दोघांच्या एकमेव झालेल्या मीटिंगमध्ये जपानला जाण्यासाठी पाणबुडीची व्यवस्था करतो असे वचन हिटलरने सुभाष बाबूंना दिले होते. 1943 सालच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सुभाषचंद्र बोस जपानला जाण्यासाठी जर्मन पाणबुडीमध्ये बसले होते. मादागास्करच्या बाहेर त्यांना एका जपानी पाणबुडीत बसवण्यात आले आणि तिथून ते 1943 मध्ये जपानच्या ताब्यात असलेल्या सुमात्रा येथे उतरले. जपानी सेनेच्या पाठिंब्याने सुभाषचंद्र बोस यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली इंडियन नॅशनल आर्मीमध्ये सुधारणा केली, ज्यात ब्रिटिश भारतीय सैन्यातील भारतीय युद्धकैद्यांचा समावेश होता ज्यांना दुसऱ्या महायुद्धात सिंगापूरच्या लढाईत जपान्यांनी पकडले होते. दुसऱ्या महायुद्धात जपानी सेनेने ताब्यात घेतलेल्या अंदमान आणि निकोबार बेटांवर स्वतंत्र भारताचे तात्पुरते सरकार घोषित करण्यात आले आणि त्याचे अध्यक्ष सुभाषचंद्र बोस होते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद रेडिओ किंवा फ्री इंडिया रेडिओ ही एक रेडिओ सेवा 1942 मध्ये सुरू करण्यात आली होती. भारतीयांना देश स्वतंत्र करण्यासाठी जर्मनी आणि जपानी सैन्य शक्तीसोबत लढण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी हे रेडिओ स्टेशन सुरू करण्यात आले होते. हे रेडिओ स्टेशन इंग्रजी, हिंदी, तमिळ, बंगाली, मराठी, पंजाबी, पश्तो आणि उर्दूमध्ये साप्ताहिक बातम्यांचे बुलेटिन प्रसारित करत असे. जर्मनीमधील भारतीय सैन्यासाठी आणि आग्नेय आशियातील भारतीय राष्ट्रीय सैन्यासाठी सर्वाधिक संभाव्य स्वयंसेवकांकडून बोलल्या जाणाऱ्या भाषामध्ये बातम्या प्रसारित केल्या जात असत. आझाद हिंद रेडिओचे उद्दिष्ट विरोधात असणाऱ्या इंग्लंड, रशिया आणि फ्रान्स या मित्र राष्ट्रांच्या रेडिओ स्टेशन्सच्या प्रक्षेपणांना चोख प्रत्युत्तर देणे आणि त्यांना रोखण्याचे होते.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ब्रिटिश रेडिओला खोट्या बातम्या देऊन फसवणारे आणि ब्रिटिश काळातील ऑल इंडिया रेडिओला भारत विरोधी रेडिओ म्हणून संबोधले होते. परदेशात राहणाऱ्या भारतीयांना आणि भारतीय उपखंडातील भारतीयांना भारतीय स्वातंत्र्यासाठी संदेश निर्देशित करणारे आणि दुसऱ्या महायुद्धातील मित्रपक्षविरोधी संदेश देण्यावर लक्ष केंद्रित केले. न्यूज प्रोग्राम्स व्यतिरिक्त आझाद हिंद रेडिओ स्टेशन हे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांच्या आझाद हिंद फौज, भारतीय राष्ट्रीय सैन्य चे संदेश प्रसारित करत असे. याच रेडिओवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी 23 ऑक्टोबर 1943 रोजी इंग्लंड आणि त्यांच्या सहयोगी सैन्याविरुद्ध युद्धाची घोषणा केली होती. आझाद हिंद रेडिओ स्टेशनवरील कार्यक्रम हे मुख्यत्वे ब्रिटिश कारवायांविरुद्ध नाझी जर्मनचा प्रचार सुद्धा करत असे. आझाद हिंद रेडिओच्या प्रचाराचा प्रतिकार करण्यासाठी बीबीसीने 1940च्या सुरुवातीस स्वतःचे ईस्टर्न सर्व्हिस स्टेशन सुरू केले.